श्री स्वामी समर्थ कथा. श्री स्वामी समर्थांच्या कथा. राजाला दर्शन दिले. श्री स्वामी अक्कलकोटला राहू लागल्यामुळे स्वामींच्या कृपेने अक्कलकोटची कीर्ती दाही दिशांना पसरली. भक्तजनांची वर्दळ अक्कलकोटला वाढली. स्वामींनी भक्तांवर कृपा केली आणि अनेक चमत्कार केले. पण हे करताना आपली प्रसिद्धी व्हावी, आपला भक्त संप्रदाय वाढावा असे श्री स्वामींना कधीच वाटले नाही. त्यामुळे स्वामी सहसा गावात राहत नसत. कधी चोळप्पाच्या घरी तर कधी रानावनात राहत. अक्कलकोटला कुणीतरी संत महात्मे आले आहे, त्यांच्या कृपेने भक्तांचे कल्याण होत आहे, अक्कलकोटचे नाव दूरदूरपर्यंत पोहोचले आहे अशी स्वामींची कीर्ती राजाच्या कानावर गेली. स्वामींना बघावे, भेटावे, त्यांचा आशीर्वाद घ्यावा असे राजाला मनोमन वाटायचे. पण राजा कधीही स्वामींच्या दर्शनाला गेला नाही. एकदा राजा आपल्या दरबारात राजकामासाठी करीत बसला होता. तेव्हा श्री स्वामीच्या चमत्कारांची चर्चा सुरू झाली. राजा म्हणाला, अरे श्री स्वामी समर्थ हे अंतर्ज्ञानी आहे असे मी ऐकले आहे. ते भक्तांच्या हाकेला धावून येतात, त्यांना दर्शन देतात असेही मी ऐकले आहे. तेव्हा स्वामी दरबारात येऊन मला दर्शन देतील का? त्यावर दरबारी काहीच बोलले नाही. राजा एवढे बोलतो न बोलतो तो श्री स्वामी समर्थ दत्त म्हणून राजदरबारात हजर झाले. ते बघून राजा आश्चर्यचकित झाला. श्री स्वामींचे ते तेजस्वी रूप पाहून राजा भारावला. त्याने श्री चरणावर लोटांगण घातले. राजाने श्री स्वामी समर्थांना सन्मानाने आपल्या सिंहासनावर बसवले. त्यांचे पाय धुवून त्यांना कुंकुम तिलक लावून त्यांची यथासांग पूजा केली. राजाच्या मनातील शंका दूर झाली होती. त्याचे मन आनंदाने भरून गेले होते. प्रत्यक्ष परमेश्वरच भक्तांसाठी पृथ्वीवर अवतरल्याची राजाची पक्की खात्री पटली. श्री स्वामी समर्थांवर त्यांची मनापासून भक्ती जडली. श्रीच्या पादुका डोक्यावर घेऊन तो आनंदाने नाचू लागला. श्री स्वामी समर्थ.